Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मधल्या वेळेत खाण्यासाठी छान असा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, आपण मिक्स चिवडा बनवणार आहोत. हे बघा, हे churmure घेतलेत, हे साळीच्या लाया, हे साळीच्या लाया टाकून बघा, खूप छान सुंदर लागतो आणि पौष्टिक असतात या. मखाना घेतला आपण, मखानामध्ये पण भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि मी भाजून घेतले बघा, असे तुटतील असे असे छान सुकेच भाजून घेतलेत. फोडणीसाठी डाळ्या, शेंगदाणे ठेचलेला असा जाडसर लसूण ठेचून घ्यायचा, हळद, तिखट, हिंग, मोहरी आणि जिरे आणि सैंधव नमक आणि साधं नमक. आणि डाळ्या तर आपण दाखवून झाल्या आणि सगळं आपण चाळून घेतलेलं आहे. चाळणीमध्ये छान चाळून घेतलं, काही कचरा वगैरे असेल तर आपण चाळून घेतलं आहे. साळीच्या लाया आपण छान चाळून घेतल्या आणि हा कढीपत्ता फोडणीसाठी. चला तर मग आता आपण चिवडा बनवूया. हे बघा, आता आपण ते कढई ठेवली, त्यात तेल टाकून घेतलं. याला जरा तेल चांगलं लागतं, जरा तेल चांगलं थोडं तापवून घ्यायचं. हे बघा, तेल आपलं छान तापलेलं आहे. आता आपण त्यात राई घालू, जिरं चांगलं असं छान हातावर चोळून घ्यायचं जिरं, हिंग, शेंगदाणे. आता गॅस जरा कमी करायचा कारण आपलं तेल खूप चांगलं तापलेलं आहे. आता हे शेंगदाणे चांगले गुलाबी करून घ्यायचे जरा, त्यात डाळ्या पण टाकून घेऊ आपण. आणि हा ठेचलेला लसूण आपण हा नंतर का टाकतोय, कारण तो अगोदर टाकला तर जळेल. असं जाडसर ठेचून घ्यायचा होतो, त्यात कुरकुरीत होतो आणि त्याच्यामुळे चिवडा पण छान लागतो, म्हणून आपण लसूण ठेचून टाकायचा त्यात. आता हे छान असं खमंग बारीक गॅसवर परतवून घ्यायचं, गॅस एकदम मंद करायचा. आता आपण हा चांगला स्वच्छ धुवून घेतलेला कढीपत्ता, कढीपत्ता चांगला भरपूर टाकायचा. आता आपण हळद टाकून घेऊ, आणि तिखट लहान मुलांना जर खायचं असेल तर तिखट जरा कमीच टाकायचं. लाल तिखट टाकलं मी 1 चमचा, हे सेंधव नमक टाकते, चवीला छान लागतं. आणि थोडंसं साधं मीठ. आता हे छान तेलावर चांगलं परतून गॅस मंदच ठेवायचं आहे. छान आता बघा आपला कढीपत्ता पण छान कुरकुरीत होतोय. लसूण तर झालाच आहे, आपण ठेचून घेतलाय ना, त्याच्यामुळे लसूण कुरकुरीत लगेच होतो. हे बघा आपली फोडणी छान खमंग झाली. आता आपण अगोदर मखाना टाकून घ्यायचा. हा चांगला मी भाजून घेतलाय, असं तुटला पाहिजे. बघा असं तुटला पाहिजे, असं छान भाजून घ्यायचा. तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे घ्यायचा, तुम्हाला किती तर त्याप्रमाणे घ्यायचा. churmure किती त्याप्रमाणे, churmure जास्त घ्यायचे आणि मखाना आणि साळीच्या लाया थोड्या कमी घ्यायच्या. आता या साळीच्या लाया असं एक एक टाकत आपण मिक्स करत जायचं. नुसते साळीच्या लायांचा पण चिवडा तुम्ही बनवू शकता, खूप छान लागतो चवीला. आणि याची तुम्ही भेळही बनवू शकता. दुपारच्या वेळेला जर भूक लागली असेल मुलांना तर पटकन कांदा टोमॅटो चिरून भेळही बनवू शकते. असं नुसता खाल्ला तरी छान लागतो. आता आपण churmure टाकून घेऊया. आपलं छान मिक्स झालेलं आहे. असं एक एक टाकत आपण मिक्स करत जायचं. आता churmure टाकून घेऊ आपण. हे बघा आपला मिक्स चिवडा तयार झाला. यात आपण काय काय टाकलं बघितलं ना, मखाने, साळीच्या लाया, churmure आणि चवीला तर अप्रतिम लागतो. आणि हा मखाना तर खूपच पौष्टिक आहे, भरपूर प्रमाणात त्यात प्रोटीन्स आहे, कॅल्शियम आहे आणि शेंगदाण्यांमध्ये पण प्रोटीन्स आहे भरपूर प्रमाणात. त्याच्यामुळे आपण हा पौष्टिक चिवडा म्हटला आपला तरी चालेल. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी याची भेळही बनवू शकता. तुम्ही हा प्रवासामध्ये पण नेऊ शकता. अजिबात एक काय 1.5 महिना पण राहील तो, अजिबात खराब पण होत नाही आणि कुरकुरीत राहतो. फक्त तो आपण गार करून चांगला प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरायचा, म्हणजे कसा मऊ पण होत नाही आणि छान कुरकुरीतच राहतो आणि चवीला पण खूप छान अप्रतिम लागतो आणि झटपट होतो. आता आपण हे छान मिक्स करून घेतलं आणि गॅस बंद करून टाकायचा आपल्याला. हे सर्व टाकून झालं की आपली फोडणी तर छान खमंग झालेलीच आहे, त्याच्यामुळे आपण गॅस चालू नाही ठेवायचा, आता गॅस बंद करून टाकायचा.
आता आपण सर्व करून घेऊ. बघा, आपला तयार झाला मिक्स चिवडा. तर बघा, अशा या माझ्या पद्धतीने करून बघा हा चिवडा. चवीला तर अप्रतिम लागतो आणि झटपट होतो. याची भेळही बनवू शकता, प्रवासातही नेऊ शकता. मधल्या वेळात खाण्यासाठी हा चिवडा, मिक्स चिवडा बनवून बघा. माझी recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.